काय महात्म्य आहे दत्तगुरूंचा आणि जन्म कसा झाला?
ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव म्हणजे स्थिती लय उत्पत्ती या तिन्हींचे अधिपती यांना असं वाटलं की आपण जावं आणि माता अनुसयेकडून अन्नग्रहण करावं. ते अन्नग्रहण करत असताना माता जेव्हा समोर आल्या तेव्हा मातेंना विनंती यांनी केली की आपण मातृभावानं ते आमच्या समोर द्यावं. अर्थात जो शब्द आपण ऐकला जातो की नग्न रूपानं द्यावं, तर ह्याही पेक्षा सगळ्यात छान आणि उत्तम शब्द की मातृभावानं तू आम्हाला ते आपण म्हणतो की वाढावंस. तो भाव उत्पन्न होत असताना देवीचं परम तेज एका ठिकाणी एकवटलं आणि देवीच्या तेजासमोर या तिन्ही देवांची बाळ झाली आणि ह्याच तीन विभूतींमधून उत्पन्न झालेला अवतार म्हणजे साक्षात त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त महाराज.
दत्तगुरूंना प्रसन्न करून घेण्यासाठी कुठला मंत्र जप आहे? दत्तगुरूंची सेवा कशी करावी, म्हणजे काय पद्धत आहे भक्तांनी सेवा करण्याची किंवा प्रसन्न करून घेण्याची?
सगळ्यात सोपा म्हणतात नाममार्ग किंवा ज्याला भक्ती मार्ग म्हणतात, जो भक्ती मार्ग सगळ्यात सोपा आहे. फक्त भक्ती मार्गात एक साधी आणि सोपी सरळ गोष्ट नाम आहे, पण ती सोपी कधी होते जेव्हा आपण मनापासून नाम घेतो आणि मन स्थिर राहत नाही. किती तुम्ही हल्ली एक टार्गेट सांगितलं, एवढा नाव घ्या, 10 कोटी घ्या, 5 कोटी घ्या, 15 कोटी घ्या, 20 कोटी घ्या, मुळात नाव मोजलंच जाऊ नये.
कुठल्याही देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी दानधर्म केला पाहिजे का?
देवाला काही तुमचा नम्र भाव एवढाच देवाला लागतो, याच्या पलीकडे नाही. दासगणू महाराजांचं वाक्य आहे, भावे भेटतो उमापती. उमापती म्हणजे शंकर, ज्याचा भाव स्वच्छ आहे त्याच्यासमोर साक्षात त्रिभुवनाचा पालक शंकर उभारतो. त्रिभुवन सांभाळणारा, त्रिभुवनात आलेल्या संकटांचा परिहार करणारा भगवान तुमच्या समोर उभारतो. कधी? भावे भेटतो उमापती. भाव स्वच्छ असला तो 100% भेटेल.
आता दत्तगुरूंची कृपा कुणावर होते किंवा ती कशी मिळवायची?
हा, दत्तगुरूंची कृपा कुणावर होते म्हणण्यापेक्षा दत्त कृपा प्रत्येकावर होते, फक्त दत्त कृपा ओळखावी लागते.
दत्तगुरूंचे काही चमत्कार किंवा अनुभव सांगता येतील का?
श्रीमान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गेले आणि भिक्षा वाढ म्हणायला लागले माऊली. तेव्हा भिक्षा वाढायला घरात अन्न नव्हतं, द्यायला पात्र नव्हतं. तेव्हा महाराज आत गेले आणि म्हणाले वाढ. तेव्हा काय नव्हतं. म्हणाले महाराज तुम्हाला वाढण्यासाठी अन्न नाही, काय वाढू? तर महाराज म्हणाले तुझ्या घरात ज्या कण्या आहेत त्या शिजवून वाढ. म्हणाले कण्या वाढल्या, कड्या शिजल्या गेल्या, वाढायला पात्र नाही की हो, कशात वाढायचं? तर त्या दगडावर महाराज म्हणाले वाढ या पात्रावर. त्या दगडावर महाराजांनी भोजन केलं. त्या कण्या, दत्त महाराज त्रिभुवनाचे पालक दगडावर जेवतात, विचार करा. त्या दगडावर महाराजांनी भोजन घेतलं आणि त्याच दगडावर हात मारला. म्हणाले आजपासून चंद्र सूर्य असेपर्यंत तुझ्या कुळात कुणालाही अन्नधान्याची कसली कमतरता भासणार नाही.